मित्रांनो, आपण बघा आलोय भीमा नदीवर आलोय. बघा बघा, आतापर्यंत तुम्ही सुद्धा कधी पाहिलं नसेल, ही nadi पूर्णपणे कोरडी पडली बघा. पूर्णपणे बघा, बघता दिसतं का मित्रांनो? बघा बघा, पूर्णपणे nadi कोरडी पडली. असं कधी ना बघायला भेटलेलं दृश्य आहे. नदीच बघा पूर्ण पाणी संपलं आहे, थोडंच पाणी राहिलं आहे. बघा, पूर्ण गाळ आहे, सगळं पूर्ण गाळ आहे. बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता nadi कसं काय पूर्णपणे कोरडी झाली हा का. थोडं पण साचलं बघा, अख्खी nadi पूर्ण खडूक, हा पूर्णपणे खडूक सगळा दिसतोय बघा आपल्याला. ह्या साईडला पूर्णपणे गाळ आहे. कधी ना पाहिलं दृश्य आहे हे ह्या भीमा नदीचं. पूर्ण पात्र असं कोरडं झालेलं आहे. बघा मित्रांनो, असंच भरपूर असं ऊन पडतं, जबरदस्त टोपी घातलेली मी. आता मी या भीमा नदीच्या पुलावर थांबलेलो आहे. बघा, nadi पूर्णपणे कोरडी झालेली. लागोपाठ 2 वर्ष पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे असं झालं बघा. चला मित्रांनो, निघतो आता मी. आपल्या चॅनल नवीन असतं तर चॅनल सबस्क्राईब करा, video लाईक करा. धन्यवाद, बाय.